पुणे जिल्ह्यातील जुन्नर आंबेगाव तालुक्यातील मंदिरांमध्ये चोरी करणाऱ्या सराईत चोरट्यास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. चार मंदिरात चोरी केल्याची कबुली आरोपीने दिली असून त्याच्याकडून एक किलो चांदी, अडीच ग्रॅम सोन्याचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल व रोख रक्कम असा एकूण एक लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी संतोष एकनाथ बर्डे, वय पन्नास, राहणार अकलापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर याला आळेफाटा परिसरात सापळा लावून अटक केली आहे. त्याने जुन्नर तालुक्यातील काळवाडी येथील कालिका माता मंदिर, धोलवड भवानीनगर येथील अंबिका माता मंदिर, आंबेगाव तालुक्यातील लौकी येथील रानुबाई देवी मंदिर, धामणी येथील काळूबाई मंदिरातून देवदेवतांचे चांदी व सोन्याचे दागिने, रोख रक्कम आदी ऐवजाची चोरी केली होती. नागरिकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या मंदिरात वारंवार चोऱ्या होण्याचे प्रमाण वाढल्याने नागरिकांचा पोलिसांच्या कार्यपद्धतीवर रोष होता. या प्रकरणी पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांनी स्वतः लक्ष घालून या चोऱ्यांचा तपास करण्याचे आदेश स्थानिक गुन्हे शाखा पथकाला दिले होते. अतिरिक्त पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिनेश तायडे, अंमलदार दीपक साबळे, संदीप वारे, राजू मोमीन, अक्षय नवले, विक्रम तापकीर, निलेश सुपेकर यांनी सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे शोध घेतला असता सर्व मंदिरात चोरी करणारा एकच आरोपी असल्याचे निष्पन्न झाले. आरोपीला सापळा लावून आळेफाटा येथे अटक केली आहे. या आरोपीवर यापूर्वीही नारायणगाव, घोडेगाव पोलीस ठाण्यात घरफोडी व मंदिर चोरीचे गुन्हे दाखल आहेत. आरोपी परिसरात मोलमजुरी करत असे, त्यानंतर टेहळणी करून रात्रीची चोरी करत असे. अशी माहिती पथकाला प्राप्त होताच सदर चोरटा जेरबंद केला आहे.